देवरी आमगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार सहसराम कोरोटे यांच्या वतीने मकर संक्रांतीचे औचित्य साधून सालेकसा तालुक्यात हळदी कुंकू तसेच महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून या मेळाव्यात सालेकसा तालुक्यातील दोन हजाराच्या वर महिलांनी हजेरी लावली असता आमदार पत्नी सीमा कोरोटे यांनी या मेळाव्यात आलेल्या महिलांना हळदी कुंकू लावून वाण देत आमदार महोदयाप्रमाणे मी देखील आपल्या पाठीशी आहे अशी हमी उपस्थित महिलांना दिली आहे. तर आमदार कोरोटे यांनी देखील सालेकसा नगरपंचायत क्षेत्रात असलेली पाणी समस्या पाहता अडुसष्ट कोटी रुपयाची शहरी नळ योजनेचा डीपीआर तयार केला असून लवकरच त्याची मंजुरी घेऊन या कार्याला सुरुवात करणार असल्याचे सांगितले असून आगामी काळात महिलांच्या उत्थानासाठी सालेकसा, आमगाव आणि देवरी तालुक्यात महिला उद्योग आणून महिलांना स्वावलंबी होण्यासाठी मदत करणार असल्याचे आमदार महोदयांनी सांगितले आहे.
या ठिकाणी आम्ही सालेकसा तालुक्यामध्ये महिला काँग्रेस कमिटीच्या वतीनं महिला मेळावा व हळदी कुंकू हळदी कुंकवाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. मागील चार वर्षापासून आम्ही ह्या ठिकाणी सुद्धा ह्या महिला मेळावा व हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करत असतो. पण ह्या प्र ह्या वर्षी मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या ग्रामीण भागातील आमच्या भगिनींची आणि आमच्या मातांची मागणी होती की आपण शहरी भागातच घेता आणि आपण आम्हाला बोलवत नाही. पण यावेळेस आम्ही सर्वांना निमंत्रण दिलं आणि त्यांनी निमंत्रणाला मान देऊन घर घराघरापर्यंत पत्रिका पोहोचवल्या आणि साले तालुक्यातून प्रत्येक गावातून या ठिकाणी आमच्या माता भगिनी उपस्थित झालेल्या आहेत. आज जानेवारी महिन्यामध्ये तीळसंक्रांतीच्या नंतर जो महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम महिलांच्या सन्मानासाठी त्यांच्या लेण्यासाठी जो आयोजित करण्यात येतो येतो त्यामध्ये माझ्या सौभाग्यवती सीमाताई कोरोटे ह्या आपल्याकडून काही महिलांना त्यांना वाण देतात आणि त्याचबरोबर ह्या मंचाच्या माध्यमातून अनेक प्रकारचे मार्गदर्शन होतात. ह्या ठिकाणी अनेक सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा होतात. आज ह्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून आम्ही तालुक्यामध्ये ज्या महिला बचत गटच्या महिला असोत, माविमच्या असोत किंवा आमच्या ग्रामीण भागातील आमच्या माता भगिनी असोत, त्यांना कुठल्याही प्रकारचं ह्या जिल्हा तालुका स्तरावर कुठल्याही प्रकारचे एखादा उद्योग नाही, त्यांना उद्योग मिळालं पाहिजे अशा प्रकारची त्यांची सर्वांची मागणी होती. आणि म्हणून त्यांना मी ह्यावेळेस आव्हानसुद्धा केलं की ज्याप्रमाणे त्यांनी दोन हजार एकोणवीसला आम्हाला आशीर्वाद दिला, आम्ही मी त्यांच्यासाठी खूप प्रयत्न केलं, पण त्यावेळेस काय मला काम करण्याची फक्त सहा ते सात महिन्याची संधी आली, बाकी दोन वर्ष कोरोनात गेले. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये सरकार पाडण्याचं काम केलं आणि त्यामुळे ह्या ठिकाणी एखादा उद्योग आणण्यासाठी जे माझे केलेला प प्रयत्न तो कुठंतरी फसल्यासारखा झाला आणि म्हणून आपण कुठल्याही प्रकारच्या उद्योगाची उद्योग इथं ह्या प्र ठिकाणी आणू शकलो नाही. पण नक्कीचपणे दोन हजार चोवीसला मी आव्हान केलं माझ्या माता भगिनींना की आपण मला मदत करा, आपला आशीर्वाद द्या. आपल्या सहयोगानं दोन हजार चोवीसला विधान भवनावर गेल्याच्या नंतर आणि महाविकास आघाडीची सरकार महाराष्ट्रामध्ये येताच आपण ह्या ठिकाणी एखादं महिला गृह उद्योग किंवा रेडीमेड गारमेंटचे उद्योग ह्या सालेकसा तालुक्यामध्ये आणून महिलांना रोजगार देण्यासाठी आपण करण्याचं सुद्धा मी आमच्या माता भगिनींना आवाहन केलेलं आहे. दुसरी गोष्ट, सालेकसा ता नगरपंचायत क्षेत्रामध्ये नुकताच अडुसष्ट कोटीचा एक डी पी आर आम्ही तयार केलेला आहोत. फक्त एका एन ओ सीसाठी तो काम थांबलेला आहे आणि ती गिफ्ट म्हणजे अनेक आमच्या माता भगिनींना पाण्यासाठी वन वन भटकावं लागत होतं. ते एक एन ओ सी आल्याच्या नंतर आमचा जो प्रोजेक्ट आहे येणाऱ्या दहा ते पंधरा दिवसामध्ये मंजूर होईल आणि अडुसष्ट कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना सालेकसा नगरपंचायतमध्ये सुरू होईल आणि प्रत्येक व्यक्तीला एकशे पस्तीस लिटर पाणी देण्याचं काम होईल. हे सुद्धा हे कार्यक्रमाच्या माध्यमातून मी मी माझ्या माझ्या माता भगिनींना सांगितलं.
सोबतच दरवर्षी आमदार महोदयांच्या पत्नी सीमा कोरटे हे मकर संक्रांतीचे औचित्य साधून महिला मेळाव्याचे तसेच हळदी कुंकू महिलांचे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करत असून या निमित्ताने महिलांना आपल्या कलागुणांचे सादरीकरण करण्यासाठी एक स्वतंत्र व्यासपीठ देखील उपलब्ध करून देत आहेत.
आम्ही प्रत्येक वर्षी म्हणजे मागील चार वर्षापासून हळदी कुंकवाचे कार्यक्रम घेत असतो आणि असं महिला एकत्र येत नाही, कोणत्या ना कोणत्या कार्यक्रमाच्या माध्यमातून एकत्र आलं पाहिजे आणि हळदी कुंकवाच्या माध्यमातून सर्व आम्ही एकत्र येतो आणि हा आमच्या हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा आमच्या महिलांचा सौभाग्याचा लेणं असतं आणि बोलणं चालणं देवाणघेवाण ह्या ब ह्या माध्यमातून होत असते.
तर सालेकसा तालुका हा काँग्रेसचा गड असल्याने या तालुक्यात काँग्रेस पक्षाच्या तीन महिला जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती सदस्य निवडून आल्याने आगामी विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाचे आमदार सहसराम कोरटे हेच निवडून येतील असा विश्वास काँग्रेस जिल्हाध्यक्ष आणि जिल्हा परिषद सदस्यांनी व्यक्त केला आहे.
हर वर्ष हमारे पक्ष के तरफ से हमारे तड़फदार आमदार साहब ये कार्यक्रम आयोजित करते हैं. उसी प्रकार इस साल भी इस कार्यक्रम का देखकर आपको अंदाज़ा लग गया होगा कि कांग्रेस पक्ष का बोलबाला था, बोलबाला है और बोलबाला हमेशा रहेगा, क्योंकि एक छोटे से शॉर्ट नोटिस पे हमने महिलाओं को कल बताया कि आज कार्यक्रम है और इतने शॉर्ट नोटिस में देखो महिलाओं का उत्साह देखो, स्फूर्ति देखो और कार्यक्रम में महिलाओं की उपस्थिति देखो. शायद मंच और मंडप छोटा पड़ रहा था. एक बहुत खुशी का माहौल और एक खुशी और एक उम्मीद कि आने वाले दो हज़ार चौबीस में ये हमारे आमदार साहब ही चुनकर आएंगे। इस कार्यक्रम के माध्यम से मैं आपको बताना चाहती हूँ कि हमारा जो हल्दी कुंकू हम महिला एक मेक को बुलाती है, एक मेक को देती है, इसका एक आशय ऐसा भी है कि हम हल्दी कुंकू देवी को चढ़ाते हैं या भगवान को चढ़ाते हैं, तो हम महिला एक दूसरे को भगवान स्वरूपा, देवी स्वरूपा ऐसा समझकर एक दूसरे का सम्मान करने के लिए हम एक दूसरे का हल्दी कुंकू कार्यक्रम में निमंत्रित करते हैं और एक दूसरे का मान सम्मान हम खुद ही करके लेते हैं।
चार वर्ष झाले सतत आमचे आमदार साहेब, ह्या क्षेत्राचे आमदार साहेब, ज्यांना आपण विकास पुरुष म्हणतो, ते कोणत्या ना कोणत्या माध्यमातून महिलांशी पण जुळून राहतात आणि ह्या अशा कार्यक्रमाचं आयोजन ते निरंतर करत असतात. आतल्या तिन्ही तालुक्यामध्ये असे मोठ्या प्रमाणात त्यांनी महिलासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि हळदी कुंकूच्या माध्यमातून प्रत्येक महिलेला हळदी कुंकू देऊन त्या सौभाग्यवती आहेत. ह्या माध्यमातून त्यांनी एक दाखवून दिलं आहे की कॉग्रेस पक्षाचा किती बोलबाला आहे. आणि तुम्ही इथे महिलांची जी उपस्थिती बघत आहात ते भरभरून इथे सगळ्याच आमच्या गावाखेड्यातून, सगळ्या एरियातून सगळ्या इथे महिला आलेल्या आहेत आणि आमच्या ह्या कार्यक्रमाला भरभरून प्र प्रतिसाद दिलेला आहे. येणाऱ्या दोन हजार चोवीसमध्ये अशाच त्या महिला आमच्यासोबत जुळून राहतील, कारण की आमच्या क्षेत्रामध्ये सालेकसा नगरपंचायतमध्ये आमच्या सभापती ताई आहेत प्रमिलाताई गणवीर, सभापती आमचे आहेत, आमच्या चारही जिल्हा परिषद ह्या आमच्या कॉग्रेस पक्षाच्या आहेत आणि त्यांची जी मेहनत आहे सगळे मिळून ते मेहनत करतात, लोकांपर्यंत ते प्रत्येक वेळेस जात असतात आणि त्यांच्या ज्या सं समस्या असतात त्या ऐकून घेतात. त्यामुळे महिलांचा असा आणि सगळ्याच लोकांचा असा एक त्या माध्यमातून आमच्याशी जुळवाजुळवी आहे आणि त्या ह्या महिलांच्या माध्यमातून आज तुम्हाला इथे दिसतच आहे.
तर या मेळाव्यात दोन हजाराच्या वर महिलांनी हजेरी लावली असून आमदार पत्नी सीमा कोरटे यांनी मेळाव्यात आलेल्या महिलांना तिळगुळ देत वाणाचे वितरण करीत आमदार महोदयाप्रमाणे मी देखील स्वतः तुमच्या पाठीशी आहे, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका अशी हमी महिलांना दिली आहे.